Nila Salam News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण Chhatrapati Sambhaji Nagar मध्ये लोकसभा इलेक्शन आता चालू होणार आहे. त्यासाठी आज आपण सिद्धार्थनगर या ठिकाणी इथं जनतेशी चर्चा करण्यात आलेलो आहे की लोकसभेमध्ये आज खासदार आता निवडून कोण येणार, जलील साहेब, खैरे साहेब का हर्षवर्धन जाधव? आपण चर्चा करूया आणि चर्चेसोबत त्यांचे मत काय ते जाणून घेऊया आपण त्या तुमच्यासोबत. सर, आपलं काय मत आहे, कोण येणार?
कोणीही निवडून आला त्याच्याशी काही फरक पडत नाही, परंतु सर्वसामान्याच्या ज्या समस्या आहेत की या ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टीवरती लक्ष कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी देत नाही. आणि या ठिकाणी झोपडपट्टी म्हणून या सिद्धार्थनगर या वार्डाला अविकसित ठेवण्याचं काम सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जो कोणी विकास करेल आणि विकासाचं माध्यम जो कोणी इथं साधनं या ठिकाणी हजर करेल अशा व्यक्तीला निवडून आणण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू, सदैव प्रयत्नशील आहोत. परंतु काही गोष्टी आम्ही अनुभवल्या गेल्या मी पंच्याऐंशी पासूनच्या राजकारणामध्ये ओळखत असताना की या राजकारणामध्ये कुठलेही प्रतिनिधी जर आले तर निवडणुकीमध्ये फक्त एक दोन दिवसासाठी येतात. काही लोक बोटीसाठी आणि एका घोटासाठी विकल्या जातात आणि त्याचे परिणाम मात्र या जनतेला भोगावे लागतात. म्हणून माझे या जनतेला नम्र निवेदन राहील.
सर हे सर हे तर प्रत्येक भागामध्येच आहे. मटण, माशी, मच्छी, दारू वगैरे दिले तर
हो आहे, तो प्रकार आहे, चालू आहे, आजही आहे. गर्भश्रीमंत झालेली माणसं या ठिकाणी आमदार होतात, खासदार होतात, नगरसेवक होतात, महानगराध्यक्ष होतात, नगराध्यक्ष होतात, परंतु सर्वसामान्य माणसासाठी कुठलाही नेता धावून येत नाही आणि सक्रिय राहत नाही.
आपल्याला काय वाटतं, जलील साहेब का खैरे साहेब?
कुणीच असो, ज्यांनी विकासाची कामं केली त्यांना जनता मतदान करेल. ज्यां
आतापर्यंत आतापर्यंत कोणी काम केले?
कुठे विकास दिसतोय? हा विकास दिसतोय आम्हाला फक्त. आम्ही विकास शोधतो, विकास सापडत नाही आम्हाला. विकास कुठे गेलाय आम्हाला विकास दिसत नाही. एवढी महागाई वाढली, गॅस सिलेंडरचे भाव वाढलेत, पेट्रोलचे भाव वाढलेत, अन्नधान्याचे भाव वाढलेत, या ठिकाणी टॅक्स लागला. मग याच केंद्रामध्ये सरकार असणार, बीजेपी शिवसेनेचं सरकार असताना सुद्धा या ठिकाणी जर केंद्रांनी एवढे टॅक्स जर लावले असतील तर सर्वसामान्य जनतेने काय करायचं? डाळीचे भाव वाढले, भाजीपाल्याचे भाव वाढले, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शेताला भाव मिळत नाही. त्याच्यानंतर जे पिकवतात शेतकरी त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आली. सर्वसामान्य जे बेरोजगार आहेत, हातगाड्यावाले असतील, भाजीपाला विक्रेते असतील, या सर्वांना या ठिकाणी त्रस्त व्हावं लागत असते. आणि म्हणून या ठिकाणी सर्वसामान्याचा माणूस सर्वसामान्याचा नेताच निवडून आला पाहिजे आणि तो कुठल्याही पक्षाचा असला तरी चालेल.
तसेच आपल्यासोबत इथं सिद्धार्थनगर मधल्या महिला सुद्धा उपस्थित आहे, आपण बघू शकता. मोठं ताई, आपलं काय मत आहे ताई?
अं,
सगळ्यात पहिले निवडून कोण येणार आपल्याला काय वाटतंय खासदार
मला वाटते की जलील साहेब निवडून यावे,
का?
कारण साहेब जे आहेत ते जनसामान्याचं व्यक्तिमत्व आहे आणि कुठलीही महिला समस्या घेऊन जाऊ, कुठलाही नागरिक समस्या घेऊन जाऊ, साहेब त्यांच्यासाठी अवेलेबल असतात. माझा स्वतःचा अनुभव.
खैरे साहेब का नाही?
माझं त्यांच्याशी सर कधी काही कॉन्टॅक्ट आलेला नाही. साहेब आपले खासदार असल्यामुळं त्यांच्या दारी गेले असता काही मदत मागायला साहेब नाही म्हणले नाही. आणि विशेष म्हणजे आमचं सिद्धार्थनगरचा खूप मोठा पाण्याचा प्रश्न आहे, साहेबांनी तो स्वतः सोडवा, त्यासाठी मी महिला घेऊन त्यांच्याकडे विनंती अर्ज घेऊन जाणारच आहे.
नाही, पाण्याचा प्रश्न आपला आहे तर पण खैरे साहेबांना सांगताय तुम्ही का जलील साहेबांना?
खैरे साहेबांशी कधी परिचय आला नाही, काही काम पडलं नाही. साहेब सत्तेवर आहेत जलील साहेब, आणि त्यांच्याकडे माझे मिस्टर गेल्यावर मी आधारसाठी मदतीला गेले, साहेबांनी ताबडतोब साईन केली आणि बोलले काही मदत लागो कधी मी सर्वांसाठी हजर आहे. आणि मी एका जाती वर्गाचा नेता नाही, मी सर्वसामान्याचा आणि स- सगळ्या महिलांचा वगैरे आया भगिनींचा नेता आहे, असे साहेबांचे शब्द त्यावेळेस मी ऐकले.
अच्छा, म्हणजे आपलं मत फक्त अ, पाठिंबा जो आहे जलील साहेबांना पूर्णपणे आहे.
हो हो.
ओके. आज आपण Chhatrapati Sambhaji Nagar N nine S Shrikrishna या ठिकाणी ह्या भागामध्ये आलेलो आहे. लोकसभा निवडणूक आता जवळ आलेली आहे. या ठिकाणी आता इम्तियाज जलील साहेब, चंद्रकांतजी खैरे का हर्षवर्धन जाधव कोण येणार, आज आपण जनतेशी चर्चा करूया. या भागामध्ये आपण आलेलो आहे. ताई, आपल्याला काय वाटतं?
सरकार कुठलेही असो, सर्वसामान्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे. कारण जे आहे गोरगरीब जनता यांना फक्त ज्या सुविधा पाहिजे, रस्ता आहे, पाणी आहे, ड्रेनेज आहे, मेन ह्याच सुविधा इथे कमी आहे. कुणीही आलं तरी काही फरक पडणार नाही, फक्त जनतेच्या समस्या सुटल्या पाहिजे.
नाही, जनतेची समस्या तर या पहिले, पण आता नागरिकांचं अ, म्हणणं असं आलं आहे की जलील साहेबांनी भरपूर काही काम केलेलं आहे.
कामं केलेले आहे, कामाबद्दल काहीच प्रश्न नाही, पण पूर्ण वार्डामध्ये जाऊन घराघरात जाऊन अजून कुणी इथे पोचलेलं नाही.
आपल्या अजून काय समस्या दुसरं?
स्वच्छता, पाणी, सध्या ड्रेनेजचा खूप त्रास आहे आणि पाण्याचं पाच दिवसाचं पाणी दहा दिवसावर येतं आहे. प्रत्येकजण चारशे रुपयाचं टँकर आणून इथे काही करू शकत नाही. सगळ्यात मोठा संभाजीनगरचा प्रॉब्लेम आहे पाणी, तो सोडला तोच आमच्यासाठी महत्त्वाचा व्यक्ती राहणार आहे.
म्हणजे या ठिकाणचे लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत काही काम केलेलं नाही असं आपलं म्हणणं आहे.
कामं जे जनतेला पाहिजे ते कामं कुठेही झालेले नाही.
म्हणजे कुठे झाले नाही अजून.
नाही, पाण्याचं आहे सांगताय, पण सगळ्याच्या हातावर तर तुरीच ठेवले आहे. पाणी कुठे आहे? जनतेला काय पाहिजे? पाणी, पाणीच नाही आहे संभाजीनगरमध्ये.
म्हणजे जनतेला सगळ्यांना म्हणजे लोकप्रतिनिधींना लॉलीपॉप दिलेलं आहे.
दिलेलाच आहे.
दोन मिनटं, आपलं दुसऱ्या महिला आपल्यासोबत आहे चालल्या गल्लीमधल्या, तर आपण त्याच्यासोबत चर्चा करू. म्हणतो
आजपर्यंत संभाजीनगरमध्ये असं म्हणावं तसं कोणतंही काम झालेलं नाही आहे आणि आपण जे सरकार निवडून आणायचं आहे आपल्याला, ते सरकार जर आलं तर आपले केंद्रातून आपल्याला ज्या काही फॅसिलिटी मिळतील त्या इथं मिळतील. आणि जर वर आपलं इथं सरकार, आपलंच इथं जर सरकार नसेल तर केंद्रातून आपल्याला कोण कुठली फॅसिलिटी येणार नाही. आज यांनी जर आमचा एन नाईन एचमध्ये जर कॅमेरा जर फिरवला तर जागोजागी कचरा हे आहे, पाण्याचा आहे, ड्रेनेजचा तर इतका भयंकर प्रॉब्लेम आहे का आम्हाला अक्षरशः नगरपालिकेमध्ये जाऊन पदाधिकाऱ्यांच्या पाया पडावं लागतं, तरी ते आमच्या समस्या सोडवत नाही.
नाही, आपल्याला काय वाटतं खासदार कोण येणार?
खासदार आम्हाला असा पाहिजे का ज्यांनी खरंच काम केले. पंचवीस वर्ष झाले संभाजीनगर बघतोय आपण, रस्ते पाहिलेत, पाणी पाहिले, ज्यांनी त्यांनी आपले आपले घरं भरण्याचं काम केले. मी स्पष्ट म्हणेन, जगत जननी.
कोणी कोणी घर भरले?
आता जो खासदार होता त्यांनी आता मी म्हणजे हे सांगायची गरजच नाही का कोणी घर भरले, मी त्याचं नाव घेऊ परत त्यांचं आम्हाला दडपण येईल, कारण आम्ही सर्वसामान्य घरातले लोक आहे. आम्हाला आमचं त्या ज ह्यांच्यापासून काही नडत नाही.
पहिले खैरे साहेब होते, आता जलील साहेब आहे, आता घर कोणी भरले नेमकं?
घरं कोणी भरले हे तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. माझ्याकडनं नाव वधून घेण्यापेक्षा मी एकच सांगेन, आदिशक्ती जगज्जननी माय भवानी अंबिका, तिची शक्ती आदी, आणि आम्हाला सरकार पाहिजे मोदी.
अच्छा, ठीक आहे. आता या ठिकाणी आता जनता सगळी इथं आलेले आहेत, आपण नागरिकांसोबत तुमचं चर्चा करूया, यांची समस्या काय आहे आपण जाणून घ्या तुम्हाला. ते आपल्या समस्या काय ते
आमच्या समस्या ड्रेनेजच्या, पाण्याच्या. महिन्यातून फक्त म्हणजे आम्हाला चारच वेळा पाणी येते आणि का साफसफाई करत नाही. Aurangabad ला इतकी घाण आहे की कुठे पण वार्डामध्ये पण साफसफाई करणार येत नाही.
म्हणजे आपल्याला फक्त चार दिवसानंतर पाणी येते.
नाही नाही आम्हाला महिन्यातून फक्त दो चार वेळाच पाणी येते, म्हणजे आठवड्याला आठ दिवसाला एकदा पाणी येते.
अच्छा अच्छा, म्हणजे आठ दिवसाला एकदा पाणी येतं आपल्याला.
हम्म, हम्म.
हां.
त्या समस्या ड्रेनेजच्या आणि सगळं आणि घाण सगळीकडे, म्हणजे काही लक्ष देत नाही सरकार.
या ठिकाणी उपस्थित आपले डॉक्टर साहेब पण इथं आहेत.
तुम्ही प्रश्न विचारा, मला कळेल काय बोलायचं.
लाईव्ह चालू आहे, दोन रुपये.
मला तर काय फक्त मोदी सरकार पाहिजे. समस्या तर सगळ्या कॉमनच आहे. निवडून कोणी येऊ, सरकार मोदी पाहिजे.
सरकार मोदी पाहिजे, आपलं विषय बरोबर आहे. लोकसभेमध्ये सध्याला येणार कोण?
येणार मोदी म्हटल्यानंतर इनडायरेक्टली आम्हाला युतीचाच उमेदवार पाहिजेत ना, मग तो कोणी असो, तो कोणी असला तर मला फरक पडत नाही.
कोण कोणी फॉर्म भरलाय?
अं, मला संदीपान भुमरे.
हो, आपला तो पाहिजे,
हो, मला नाही पाहिजे, तो मोदी करता आणायचं आहे.
मोदी करता आणायचा आहे. अच्छा, म्हणजे इम्तियाज जलील साहेबांनी काय काम केलेलं नाही.
मला इम्तियाज जलील साहेबांबद्दल पण काही बोलायचं नाही आहे आणि भुमरेबद्दल पण काही नाही आहे. आमचं एकच लक्ष वरती मोदी पक्ष.
नाही, मोदी पक्ष बरोबर ते केंद्र सरकारमध्ये गेलं.
हो ना, मग त्यांच्याकरताच करायचं आहे.
हो
हे कोणी जरी आले तर संभाजीनगरमध्ये काही फरक पडणार नाही आहे.
हो ना, मी लोकसभेबद्दल विचारतोय.
हो ना, लोकसभेत निवडून कोणी जरी आलं, भुमरे जरी आला आणि जलील जरी आला तरी फरक काही पडणार नाही आहे. कारण आमचा ड्रेनेज लाईनचा प्रश्न आम्ही सगळ्यांनी मिळून आतापर्यंत दहा ते पंधरा वेळेस नगरपालिकेत निवेदन दिलं. ते जे उच्च अधिकारी होते त्यांनी इतकी असभ्य भाषा इथं वापरली की ती शब्दात पण नाही सांगता येत.
महानगर कर्मचारी काय नाव त्यांचं?
हो, नाव मला नाही.
त्याचे फोटोज वगैरे आहेत का?
फोटो बघावं लागतील, आजपर्यंत माहीत नाही, पण ते फार असभ्य बोलले होते. मला वाटतं तुमच्या मिस्टरांसोबतच बोलले होते.
माझ्या मिस्टरांसोबत
ओके, काय संदर्भ काय होता?
हे ड्रेनेज लाईन सारखं लिकेज होतं, त्याचा वास दिवसभर घाण पाणी.
ड्रेनेजचा संदर्भ होता तो ड्रेनेजचा संदर्भ होता तो. आणि तिथे म तिथे मध्ये जेव्हा एक ड्रे हे केलं, ते ड्रेनेज लाईनचा खड्डा खोदलाय, त्यावेळेस ते इथं इथले जे पदाधिकारी होते ते आले होते. त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलंय का बाबा हे वाहून जाते, तर ते म्हणतात का तुम्ही काय किलो किलोने हाकता का, हा त्यांचा शब्द होता त्यावेळेस माझ्या मिस्टरांना.
इथले कोण पदाधिकारी आले होते?
आयुक्त होते, जी जी श्रीकांत म्हणून आयुक्त होते, त्यांनी हा शब्द वापरला. मी त्यांना नंतर फोन करून सांगितलं, साहेब हे तुमची बोलण्याची भाषा नाही आहे. तर ते म्हणे मी त्यांना त्या भाषेत बोललो नाही आणि त्यांनी त्यांच्यासोबत आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी पोलीस आणले होते आणि जर तुम्ही जास्त काही बोलले तर तुम्हाला लगेच आम्ही गाडीत घालू, ही त्यांनी तिथं धमकी पण दिली होती.
आज आपण Chhatrapati Sambhaji Nagar सुदर्शन नगर एन अकरा ह्या भागामध्ये आपले आलेलो आहे. लोकसभा निवडणूक आता सध्याला आता जवळ आलेली आहे, त्यामुळे आज आपण जनतेसोबत आज चर्चा करूया की आपल्याला लोकप्रतिनिधी कोण लागतो, खैरे साहेब, जलील साहेब का हर्षवर्धन जाधव? आणि तसेच जनतेचे काय समस्या आहे आपण जाणून घेऊया. म्हणतो सर, आपलं काय मत आहे, कोण येणार?
आता तर चौरंगी लढत आहे, कोण येणार सांगता येत नाही बाबा.
का?
आता मग आता आज लोकांचं काय मतावर आपलं अवलंबून आहे, कोण कोणाला मत देईल, आहे का नाही.
तर याच्या पहिले आपले जलील साहेब खासदार जे होते लोकसभा विभागात, त्या टायमाला त्यांनी भरपूर काम केलं असं नागरिकांचं म्हणणं आहे.
चांगला हुशार माणूस आहे, शिकलेला आहे, बाकी काही नाही. सांगा आप्पा. राम राम. काही नाही, जरा प्रेस चालू आहे.
सर, आपलं काय मत आहे, कोण येणार निवडून लोकसभेमध्ये?
खैरे साहेब.
कारण
कारण म्हणजे आता चौरंगी लढत आहे ना, आणि भुमरे साहेब ते पैठणले राहतात, जनसंपर्क कमी आहे, ते पहिल्यांदाच उभे आहेत खासदारकीसाठी.
म्हणजे भुमरे साहेबांबद्दल तुमचा विचार असा का?
नाही, ते पहिल्यांदा उभे नाही, हे मुरलेले माणसं आहे
नाही, पहिल्यांदा उभा कुठे सर?
खासदारकीसाठी भुमरे साहेब
पहिल्यांदा उभा आहे कुठून?
Aurangabad
छत्रपती संभाजीनगरमधून. Aurangabad म्हणू नका सर आता सध्याला.
Chhatrapati Sambhaji Nagar.
आपल्याला काय वाटतं,
काय वाटतं ते?
आपल्या समस्या वगैरे काही
काही समस्या नाही, आलेलं व्यवस्थित कामं करा, बस झालं.
नाही? आता लोकप्रतिनिधी आहे सध्याला, आता लोकसभेमध्ये आता सध्याला जे निवडून येणार तर त्यांच्याकडून अपेक्षा काय आपल्याला?
काय शेतकऱ्याचं भलं करायचं, हां, शेतकऱ्याचं भलं करायचं आणि रोजगार आहे, जे बेकार आहे त्यांना काम काम मिळालं पाहिजे.
इथं कामाना आपलं काय मत आहे इकडं बघा.
खैरे साहेब यांचं जुनं कार्यकर्ते असल्यामुळं काम बी चांगलं केलेलं आहे त्यांनी, त्यांना अनुभव आहे. चौरंगी लढत असल्यामुळं आता त्यांची शक्यता आहे.
शक्यता कोणाची नाही.
बस एवढंच.
नाही नाही आपल्या समस्या अजून काही
नाही, आपली दुसरी काही समस्या नाही. लोकांच्या ज्या गरजा आहे त्या आडी
नाही? जनतेची समस्या तर जनतेची समस्या तर भरपूर आहे अजून.
हा ना, पाण्याचं पाणी मिळालं पाहिजे लोकांना.
पाण्याचं बोला, पाण्याचं.
लोकांचे हाल आहे, रोज पाणी यायला पाहिजे.
रोज पाणी यायला पाहिजे.